नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मधील सायली ही सर्वांची आवडती लोकप्रिय अभिनेत्री आहे. सायली ही भूमिका लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी साकारत आहे. जुई सोशल मीडियावर चाहत्यांच्या प्रश्नांना उत्तर देत असते. नुकतंच तिने आस्क मी सेशन घेतलं, त्यात तिला एकाने ताई तुझं लग्न ठरलं का असं विचारलं. यावर जुई हसतच उत्तर देत म्हणाली, ठरलं तर मग. जुई गडकरीच्या लग्नासाठी तिचे चाहते प्रचंड उत्सुक आहे. ती कोणासोबत लग्न करणार आणि कधी करणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते प्रत्येक वेळी उत्सुक असतात. जुई गडकरी याआधी पुढचं पाऊल या मालिकेमुळेही लोकप्रिय झाली होती. बिग बॉस मराठीतही ती सहभागी झाली होती. मधली काही वर्ष जुईला गंभीर आजाराचा सामना करावा लागला होता. काही महिने तिला बेड रेस्टही सांगितल्याने ती घरीच होती. नंतर ठरलं तर मग मधून तिने कमबॅक केलं. जुई 37 वर्षाची आहे आणि लग्न करण्याची तिचीही इच्छा आहे. योग्य जोडीदाराचीच ती वाट पाहत आहे. आता तिच्या या उत्तरावरून तिला तो जोडीदार मिळाला आहे का असाच प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जुई गडकरी कधी लग्न करणार हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.